हॅलो, नमस्कार.
नमस्कार. मौजे विहापूर येथे बैलगाडीच्या जंगी आखाडा विठ्ठल रुक्माई यात्रेनिमित्त आयोजित केलेला आहे. दिनांक शनिवार 22/2/2025 रोजी या ठिकाणी विठ्ठल रुक्माई केसरी असं मैदानाचे आयोजन केलेलं आहे. तर सर्व बैलगाडी मालकांनी या ठिकाणी येण्याची आणि सहभागी घेण्याची यात्रा कमिटी अशी तुम्हाला.
कसलं मैदान आहे?
आदत बैल मैदान आहे.
तालुका आणि जिल्हा?
तालुका कडेगाव, जिल्हा सांगली, मौजे विहापूर.
कशा कशा फाट्या आहेत? फाट्या सगळ्या कडक आहेत ना?
फाट्या सगळ्या कटाण आहे.
हा.
फक्त पुढे 50 एक फूट फक्त थोडस हलकसं रान आहे मातीचं आणि जाग्यापासून कटाण आहे.
हा. पार्किंग सोय तिकडे गेल्या का?
पार्किंग सोय समोर केलेलं आहे.
हा.
पुढं मैदान आहे, पुढे 400 फूट रनिंग ठेवलेलं आहे बैल गाय थांबायसाठी आणि बैल बांधायसाठी एक उत्तर बाजूला एक 400 फूट ठेवलेला आहे.
हा. म्हणजे सगळी सोय बरोबर केली आहे ना?
हा, सगळे चार आणि दोन्ही बाजून बॅरिकेड 300 200 फुटाने येणार आहे.
आणि सगळं डांबरी लगत आहे ना, त्यामुळे ट्रॅफिकची काही नाही.
हेच हा रोड टच सगळं आहे, रोड टच सगळं आहे.
हा.
कडेगाव रोड आणि नांगरे मळा या ठिकाणी बैलगाड्याचं आयोजन आहे.
म्हणजे सातारकडनं येणारी शामगाव साईडनं पण येऊ शकते.
हा, शामगाव साईडने येणारी पण कडेगाव रोडला रोड टच आणि कडेगावकडे येणारी पण रोड टचच.
हा. मैदान किती वाजता चालू होणार आहे काय?
सकाळी 8:30 वाजता मैदान चालू होणार.
हा.
पहिला लॉट हा 8:30 वाजता जाणार. का म्हण का आम्हाला 5 वाजता फायनल करायचा आहे.
हा हा.
उजेडा सकट आदत बैल असल्यामुळे उजेडा सकट फायनल करायचा आहे वासरांच्यासाठी.
हा, लॉट कधी काढणार आहे काय?
लॉट शुक्रवारी 21 तारखेला संध्याकाळी 7 वाजता लॉट काढणार आहे.
सगळं आधीच होणार आहे सगळं आहे ना?
हो, सगळं लॉट बीट आदल्या दिवशी नोंद कुणाची घेणार आणि बैलगाडीतली गाडीवर एक सूचना आहे, आम्ही 400 गाडी फक्त नोंद घेणार आहे.
हम्म.
आणि आता सरासरी 114, 113 गाडी नोंद झालेली आहे.
हम्म.
त्यामुळे आता आम्हाला गरज आहे 400 गाडीची. आणि पुन्हा कोणाचीही गाडी आम्ही ऑनलाईन गट पाडताना कोणाचीही गाडी नोंद करून घेणार नाही.
शनिवारी सकाळी मैदान चालू होणार.
हा, शनिवारी सकाळी 8:30 वाजता पहिला गट पळणारच. 5, 5:30च्या आत फायनल ही उजेडा सकट होणार, का तर यात्रेचं मैदान आहे.
हा, नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल मैदानाबद्दल?
मैदानाचं आता आम्ही इथं आयोजन केलेलं आहे. त्याचा आम्ही आता बक्षीस ठेवलेलं आहे. पहिलं बक्षीस आहे ते 71,000 रुपये ठेवलेलं आहे.
हा.
दुसरं बक्षीस आहे ते 51,000 रुपये. तिसरं बक्षीस आहे ते 35,000 रुपये.
हा.
चौथं बक्षीस त्याचप्रमाणे 25,000 रुपये.
15.
पाचवं बक्षीस आहे ते 15,000 रुपये.
हम्म.
सहावं बक्षीस 7,000 रुपये आणि सातवं बक्षीस आहे ते 5,000 रुपये ठेवलेलं आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आणि त्याचबरोबर प्रत्येक जे फायनल जो फायनलला येतील त्यांना प्रत्येक दोन बैलांना दोन ढाली देणार आहे त्या.
म्हणजे सगळं स्वरूप फिक्स आहे का नाही?
हो हो, इथं सर्व ठरलेलं आहे इथं फिक्स.
परमिशन परवाना सगळं काढलं?
परवाना हे आम्ही सगळं घेतलेलं आहे. व्हॉट्सअपला आम्ही सगळ्या त्यांचे ग्रुप आहेत बैलगाड्याचे, त्यांना सर्वांना पाठवलेलं आहे.
हा, म्हणजे नोंद चालू झाली ना पण सगळी?
नोंद चालू झालेली आहे. 114, 113, 14 गाड्या नोंद झाल्यात आणि आम्ही फक्त 400च गाड्या नोंद घेणार आहे.
म्हणजे नोंद. नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल मैदानाबद्दल?
मैदान काय माहिती आहे, हे आपल्या विठ्ठल देवाच्या भंडारा निमित्त पारंपरिक मैदान आम्ही घेतलेलं आहे.
पारंपरिक आहे ना? हा हा.
आता आमच्या मैदानामध्ये 8 फाट्या आहेत, पण आम्ही आता वेळेनुसार ह्या 8 फाट्या म्हणजे पहिल्यांदा 6-6 गट पळवणार.
बरोबर. हा,
जर गाड्या वाढल्या तर आमच्या जास्त झाल्या तर आम्ही 8-8 गाड्या पळवणार.
वाढेल तसं.
ओके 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 म्हणजे येईल तसं आपलं मैदान वाढत जाणार आहे.
वाढत जाणार हो.
संध्याकाळी संपायचं सगळं राहणार आहे ना?
संध्याकाळ संध्याकाळ संध्याकाळ. तरी पण आपलं गाडी शौकीनाने ताबडतोब गाड्या नोंद करून घ्याव्या त्या. आम्ही
आणि पार्किंगची सोय पण मोठी असल्यामुळे काही टेन्शन नाही ना?
पार्किंग सोय भरपूर आहे, कारण
तीच की बैल रिकामं सगळं काय झूम केलं.
चारही दिशेला पार्किंग आहे.
उत्तर दिशेला 2 एकराचं मैदान.
पाण्याची सोय आहे,
पार्किंग, पाण्याची सोय केलेली आहे.
लावणार आहे पाण्याचा, तर त्यामुळे कुठलीही अडचण येणार नाही.
हम्म, हम्म.
तर बोर आहेत शेजारी आजूबाजूला, तर पाण्याचीच काही टेन्शन नाही कुठल्या गोष्टी.
चालते, ओके.